ज्या व्यवस्थेनं विरोध केला त्याच विचारांची कास धरायची म्हणजे हे बुद्धीला आणि मनाला न पटणारी गोष्ट आहे. धर्माच्या निमित्तानं हृदयात प्रवेश करून मनावर अधिराज्य गाजवून सनातनी परंपरा त्या व्यक्तीच्या डोक्यात घुसवणं याला तर संघ म्हणतात. ज्या जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी दुसऱ्याला मरू दिलं नाही त्याच तुकाराम महाराजांच्या कुटुंबातल्या या तरुणानं आर्थिक विवंचनेमुळं स्वतःचं जीवन संपवलं. शिरीष महाराज मोरे जे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज म्हणून ओळखले जातात, ज्यांचा जगद्गुरु संत तुकाराम महाराज असतील, संत ज्ञानेश्वर माऊली असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, यांच्यावर सुद्धा अभ्यास होता. परंतु त्यांनी एक चुकीचा मार्ग त्या ठिकाणी अवलंबला आणि आयुष्याचा गाडा अचानक त्यांनी संपवला. खरं तर कितीही संकट आली, दुःख आली, किती जरी आल्या अडचणी तरी मार्ग काढून पुढे जाणारी ही महाराष्ट्राची भूमी आज त्यांच्याच कुटुंबामधल्या एका व्यक्तीनं टोकाचं पाऊल उचलणं खरं तर महाराष्ट्राला न समजणारी आणि न सहन होणारी गोष्ट आहे. हरिभक्त परायण म्हणून शिरीष महाराज मोरे यांच्याकडे पाहिलं जातं. खरं तर संतांच्या अभंगवाणीतून खरं तर समाजाचं प्रबोधन व्हावं ही माफक अपेक्षा असते, परंतु अवघ्या तीस वर्षाच्या तरुणाने अचानक जीवन संपवणं याचा अर्थ त्यांच्या विचारावर कशाचा प्रभाव होता, त्यांच्या मनावर कुणाचा प्रभाव होता, त्यांच्या जगण्यावर कुणाचा प्रभाव होता, हे सुद्धा शोधणं गरजेचं आहे. माझं मत आहे शिरीष महाराजांचा मार्ग चुकला म्हणून त्यांना आत्महत्या करण्यापर्यंत त्या ठिकाणी टोकाचं पाऊल उचलावं लागलं. याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट कुठली नसावी. आम्ही ज्या कुटुंबात जन्माला येतो, ज्या विचारांनी जगतो, त्या विचारांमध्ये इतकी प्रचंड मोठी ताकद आहे, परंतु ती विचारधारा सोडून ज्यावेळेस आपण दुसरे विचार जे आपले नाहीत ते ज्यावेळेस स्वीकारतो त्यावेळेस मात्र आपल्याला अडचणीच्या काळात कुणीही मदत करत नाही हे आता लक्षात येतं. शिरीष महाराज जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे नुसते वारसदारच नव्हते, तर देहू नगरीतले एक संत परंपरा चालवणारे आणि संतांचा विचार सांगणारे एक हबप अर्थात वारकरी संप्रदायाशी नाळ असणारी व्यक्ती होती. परंतु त्यांच्यावर आर्थिक अडचणी आल्या. आई वडील आणि ते एवढंच कुटुंब असणार, परंतु तीस वर्षामध्ये त्यांना आर्थिक गाडा चालू शकले नसल्यामुळं एका संत परंपरेतल्या एका मोरे कुटुंबातल्या जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी प्रत्येकाला शाब्दिक बळ दिलं. चारशे वर्षानंतर सुद्धा जगण्याची उमेद दिली. त्या जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या आत्ताच्या वारसदारांनी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे विचार कदाचित चांगल्या पद्धतीनं समजून घेतलेले नसावेत, कारण चांगल्या पद्धतीनं तुकाराम गाथा वाचली असती, समजून घेतली असती तर हबप शिरीष महाराज मोरे यांनी आत्महत्या केली नसते. मला एवढंच सांगायचंय आणि याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करणार आहे, कारण जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या विचारांचे तुम्ही आम्ही पाईक आहोत, त्यांच्या विचाराने चालतो आणि त्यांच्याच कुटुंबात अशी घटना घडणं, देहूत अशी घटना घडणं, मोरे कुटुंबात अशी घटना घडणं हे अत्यंत धक्कादायक आहे. म्हणून मला बोलावं लागतंय. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार, रामकृष्ण हरी. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, विषय एका मोरे कुटुंबातल्या तरुण संत विचाराच्या अभ्यासकाचा सुद्धा आहे आणि विषय अचानक झालेल्या एक्झिटचा आहे, त्याच्यामुळं थोडं गांभीर्यानं या विषयाकडे पाहावं एवढी माफक अपेक्षा आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मी संतोष शिंदे. अम्मा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दची आमच्या जीवाचे जीवन, शब्द धन वाटू जन लोका, हे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी सांगितलंय. कितीही अडीअडचणी आल्या, संकट आले, कितीही चालून आले तरी आपले शब्द इतके ताकदीचे असावेत, आपण समोरच्याला जिंकू शकतो. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या काळात सुद्धा सावकार असणारा माणूस, दुसऱ्याला व्याजानं देणारा माणूस, एक कुणबी माणूस, एक शेतकरी कुटुंबातला माणूस, दुसऱ्याचं संकट अडचण पाहून स्वतःच सगळं दुसऱ्यासाठी अर्पण करणारा माणूस. एवढंच काय, उभा दुष्काळ असताना चारशे वर्षापूर्वी एका कुणब्याच्या या माणसाने शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेल्या संत तुकाराम महाराजांनी लोकांसाठी घरातले सगळं अन्नधान्य त्या ठिकाणी दिलं, परंतु त्यांनी दुःख मानलं नाही. घरातून विरोध झाला परंतु ते थांबले नाहीत, हरले नाहीत. त्यांच्याच कुटुंबातली आज दोन हजार पंचवीस मध्ये त्यांचीच विचारांची, रक्तांची आणि एक कुटुंबाची नाळ असणारे तुकाराम महाराजांच्या कुटुंबातील, परिवारातील अकरावे वंशज किंवा त्यांच्या परिवाराचा एक महत्वाचा घटक म्हणून हबप शिरीष महाराज मोरे यांच्याकडे पाहिलं जातं. ज्या जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी दुसऱ्याला मरू दिलं नाही, त्याच तुकाराम महाराजांच्या कुटुंबातल्या या तरुणानं आर्थिक विवंचनेमुळं स्वतःचं जीवन संपवलं. त्यांचा दोन गोष्टीमुळं मृत्यू झाला असं मला या ठिकाणी ठामपणे सांगावं लागेल. ते म्हणजे एक तर त्यांच्या विचारांचा मार्ग सुद्धा चुकला. शिरीष महाराज मोरे हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम करायचे, आर एस एसचं काम करायचे. म्हणजे ज्या जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या एकूण विचारांना, एकूण कार्याला, एकूण तुकाराम महाराजांच्या गाथ्याला ज्या सनातनी वर्णवर्चस्ववादी व्यवस्थेनं विरोध केला, त्याच परिवारातल्या एका माणसानं ज्या व्यवस्थेनं विरोध केला त्याच विचारांची कास धरायची, म्हणजे हे बुद्धीला आणि मनाला न पटणारी गोष्ट आहे. हे घडलंय, देहूत घडलंय. आज आर एस एस आणि त्यांच्या विचारांची लोक आळंदीमध्ये तर त्यांचा प्रचंड मोठा प्रभाव तर आहेच, परंतु देहूमध्ये सुद्धा आहे. अर्धे मोरे हे त्याच विचाराने काम करतात असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण धर्माच्या निमित्तानं हृदयात प्रवेश करून मनावर अधिराज्य गाजवून सनातनी परंपरा त्या व्यक्तीच्या डोक्यात घुसवणं याला तर संघ म्हणतात. आणि बरोबर त्यांनी अशा पद्धतीनं शिरीष महाराज मोरे यांच्यापर्यंत, यांच्या विचारांपर्यंत तो पगडा त्यांनी आर एस एसचा त्या ठिकाणी पोहोचवला. परंतु ज्यावेळेस शिरीष महाराज मोरे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या परिवारातले, कुटुंबातले, त्यांचे नाव करी, परंतु अडचणीच्या काळात आर्थिक विवंचनेमुळं तीस वर्षाचा तरुण घरात दोरीला लटकून त्या ठिकाणी जीवन संपवतोय, आत्महत्या करतोय. एकही अडचणीच्या काळात त्यांच्या त्या विचारधारेचा आर एस एसचा माणूस वाचवायला आला नाही. मला असं वाटतं हा विचारांचा मार्ग त्यांचा चुकलेला असावा असं माझं मत आहे. त्या आणि दुसरं महत्वाचं कारण, अचानक त्यांनी एक्झिट घ्यायला नको होते.
कारण तुकाराम महाराजांनी लढायला शिकवलंय, तुकाराम महाराजांनी चांगलं जगायला शिकवलंय. तुकाराम महाराज या महाराष्ट्राची फार मोठी अस्मिता आहे. त्या कुटुंबात असं घडणं याचा अर्थ विचारांचा मार्ग आणि बुद्धीचा प्रवाह जर वेगळ्या दिशेनं वाहत गेला तर काय होतं हे मला या निमित्तानं सांगावं लागेल. मित्रांनो, तुकाराम गाथा घराघरात पारायण होतं, ती माणसं कधीच हतबल होत नाहीत. मग शिरीष महाराज मोरे अशा पद्धतीनं टोकाचं पाऊल घेणं हे मला अजिबात सहन झालं नाही, म्हणून मी आपल्या समोर व्यक्त होतोय. पण सगळ्यात महत्वाचं, ज्या जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या विचारांवर आपलं प्रेम आहे, त्यांच्या एकूण सगळ्या कार्यावर आपलं प्रेम आहे, तशीच आपली वैचारिक नाळ मोरे कुटुंबाशी सुद्धा आहे. वैचारिक वादविवाद होत असतात, परंतु जरी वेगळे वेगळे विचार असले तरी सुद्धा त्यांनी केलेली ही जी कृती आहे हे मनाला प्रचंड धक्का देऊन गेली. म्हणून मला असं वाटतं की बुद्धीच्या कर्तृत्वाच्या आणि तुमच्या बळाच्या जोरावर कितीही संकट येऊ द्या, तुम्ही मार्ग काढून पुढे गेलं पाहिजे, अन्यथा तुम्हाला अपयश हे जवळचे लोक सुद्धा देऊ शकतात. पण हतबल झालेला माणूस, आर्थिक विवंचनेतला माणूस किती टोकाचं पाऊल उचलू शकतो हे न समजून घेणारी गोष्ट आहे. हरिभक्त परायण मोरे महाराजांना या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. परंतु असं कुणीही करू नये. कितीही संकट आले तरी संकटाला लात मारून पुढे जाण्याची हिंमत आपल्यात असावी, एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.